शिक्षणाचा घेतलेला वसा, मनाशी असणारी जिद्द आणि आई वडिलांचा असणारा सपोर्ट यामुळे रिक्षा चालकाची मुलगी आज सी ए झाली आहे. तळवली गावातील एका सामान्य कुटुंबात जन्मलेली निकिता पाटील ही आज सी ए झाली आहे. वडील दिलीप पाटील हे रिक्षा चालक असून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ते करत आहेत. शिक्षणाची असणारी आवड आणि काहीतरी करावे या उद्देशाने पेटून उठलेली निकिता ही अभ्यासाच्या जोरावर आज सी ए झाल्याने दिलीप पाटील यांच्या परिवाराची भेट घेण्यासाठी तथा निकिताला शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक तानाजी पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी निकिता पाटील हिचे पुष्पगुच्छ देऊन कौतुक करत सर्वांनी तिला भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याविषयी तानाजी पाटील यांनी बोलताना सांगितले.
खरोखरच आमच्या ग्रामस्थांचे एक आदर्श म्हणून आदर्शवत म्हणून एक नागरिक आहेत. प्रत्येकाला गावात मदत करणं हे दिलीपचं काम आहे आणि दिलीप ते आपलं चांगल्या प्रकारे बजावत ते काम बजावत असताना निकिता एका बाजूला अभ्यासात हुशार होती. पहिलीपासून तर ती ग्रॅज्युएशनपर्यंत तिने चांगल्या प्रकारे स्टडी केली, अभ्यास केला आणि तिने आईवडिलांचं, भावाचं, काकांचं नाव रोशन केलं. आज परी काल परीक्षेचा निकाल लागला आणि ह्या निकालामध्ये निकितानी आमच्या तिच्याबरोबर तिच्या आईवडिलांचं, भावाचं, काकाचं आणि ह्या तळवली गावाचं नाव रोशन केलं. कारण चांगल्या प्रकारे सी ए ही परीक्षा पास झाली आणि हे गुण मिळवण्यासाठी बरेच विद्यार्थी खूप अभ्यास करतात, खूप परिश्रम करतात आणि सर्वांनाच यश मिळत नाही, परंतु आमच्या निकिताला चांगलं यश मिळालं आणि तिने ते आमच्या गावासाठी एक सार्थक असं नाव ह्या अभ्यासाच्या माध्यमातून एक चांगली परंपरा तयार केली. म्हणून मी तिचं, तिच्या आईवडिलांचं, भावाचं आणि तिच्या काकाचं सुद्धा मी अभिनंदन करायला त्यांच्या घरी आलेलो आहे. निकिताने मिळवलेले प्रावीण्य हे आमच्या तळवली गावातील पुढील पिढीला ही प्रेरणादायी ठरेल आणि त्याच्यातून ते मार्गक्रम करतील. कारण निकिताने कुशल परिस्थितीमध्ये अभ्यास करून एक चांगली पदवी हासिल केली आणि ह्या पदवीच्या जोरावर तरुणा वर्गामध्ये निश्चितच आदराची भावना तयार झालेली आहे आणि तो आदर प्रत्येकाच्या घरोघरी गेलेला आहे आणि म्हणून सर्वजण आता अभ्यासामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतील. हा निकिताचा आदर्श प्रत्येक घरात पोचल्याशिवाय राहणार नाही.
तर निकिता पाटील हिने सांगितले, आई वडिलांचा सपोर्ट आणि कठीण अभ्यासामुळे मला यश मिळाले असून याचा फायदा नक्कीच गावच्या विकासासाठी करेल.
खूप छान वाटते. आज मी सी ए बनली आहे. अ, गावातूनच पहिल्यांदाच कोणीतरी सी ए बनला आहे, तर खूप छान वाटतंय. आणि अ, अभ्यास अ, बोलायला गेलं तर लहानपणापासूनच अ, अ, चांगला अभ्यास होता आणि त्यानंतर मग सी ए घेतलं. मग अ, पुढे पुढे त्याच्यामध्ये डिफिकल्टीज खूप वाढल्या अभ्यासामध्ये. जॉबसोबत आर्टिकलशिप करत अ, अभ्यास करतच जॉब करत होते, त्याच्यामुळे डिफिकल्टीज येत होत्या. अ, पण फॅमिलीचा खूप सपोर्ट मिळाला, त्याच्यामुळे मी करू शकले आणि खूप छान वाटते आज सी ए बनून. हो, आत्ता सी ए करणं डिफिकल्ट तर आहे, पण मला फॅमिलीचा पण सपोर्ट मिळाला खूप, त्याच्यामध्ये अ, मी करू शकले. मग हे सर्व गावाला हेल्प करणार मी. अ, जिथे माझी गरज असेल तिथे मी खूप प्रयत्न करेन की मी मदत करू शकेल प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येकाला.
याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जी एस पाटील यांनी देखील तिचे स्वागत करत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आज तळवली गावातली निकिता, त्याचप्रमाणे दिवा गावातील आदिती आणि ऐरोली गावचा प्रणित असे तीन माझे आमचे जवळचे नातेवाईक तीन तिन्ही सी ए परीक्षा पास झालेले आहेत. आणि खरोखर म्हणजे आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या कुटुंबातील आमचे सदस्य चार्टर्ड अकाउंटंट झाले याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि खूप मेहनत त्यांनी घेतलेली आहे, तिघांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांनी चांगलं यश प्राप्त केलेलं आहे. नक्कीच आमच्या ह्या सर्व नातेवाईकांना, आमच्या समाजाला, आमच्या सर्व नवी मुंबईला आमच्या ह्या तिन्ही मुलांचा अभिमान वाटतो आम्हाला. नक्कीच आता ही चार्टर्ड अकाउंटंट पास झालेले आहेत आणि भविष्यामध्ये त्यांना चांगलं मार्गदर्शन नक्कीच मिळेल आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करू. त्यांची जर I A S बनायची इच्छा असेल तर यासाठी सुद्धा आम्ही त्यांना प्रयत्न करू आणि त्यांना मार्गदर्शन करू.